हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत harbharachi bhaji. गरमागरम ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत झणझणीत अशी ही harbharachi bhaji अप्रतिम अशी लागते. ही भाजी खाण्यासाठी तर चविष्ट आहेच, पण त्याचबरोबर पौष्टिकही आहे. थंडीच्या दिवसामध्ये बाजारात harbharachi bhaji मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. भाजी घेताना कोवळी अशी घ्यायची आहे. harbharachi bhaji आपल्याला दोन ते तीन वेळा व्यवस्थित निवडून घ्यायची असते, कारण यामध्ये अळी असण्याची शक्यता असते. त्यासाठी भाजी निवडताना हातावर अशा प्रकारे थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन व्यवस्थित अशी फटकून घ्यायची आहे. बऱ्याचदा या भाजीमध्ये जाडसर असे देठ असतात, ते देठही आपल्याला काढून टाकावे लागतात. अशा प्रकारे दोन ते तीन वेळा व्यवस्थित निवडून पाण्याने स्वच्छ धुवून ही भाजी घ्यायची आहे. आता या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे. आता त्यातच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. आता हे जास्त बारीक न वाटता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण भाजीसाठी फोडणीची तयारी करू. इथं मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर आता आपण यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडल्यानंतर त्यातच आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता याच फोडणीमध्ये आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊ. आता वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतल्यानंतर यात आपण harbharachi bhaji टाकून घ्यायची आहे. भाजी टाकल्यानंतर त्या हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ भाजीमध्ये मिक्स करून घेऊ.
आता या भाजीला आंबट चव येण्यासाठी यावर मी थोडासा लिंबाचा रस टाकून घेते. तुम्हाला जर लिंबू वापरायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. या भाजीमध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही, कारण अंगच्या पाण्यामध्येच ही भाजी व्यवस्थित शिजते. आता यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेऊ. भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. भाजी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूटही आपल्याला जाडसर असा टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटं झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घ्यायची आहे. harbharachi bhaji शिजलेली आहे. आता आपण ती बाउलमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी आपली harbharachi bhaji तयार झालेली आहे.